Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Shravan महिन्यात नेसण्यासाठी जर तुम्ही नवीन व्हाईट साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्या एकदा नक्की बघा, कारण कोणतीही नवीन साडी घ्यायची म्हटल्यावर सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून पाहतो आणि आता अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच नवीन साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा ब्युटिफुल जॉर्जेटच्या डिजिटल फ्लोरल प्रिंटच्या लाईट वेट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत परफेक्टली मॅच होणारा मिरर वर्कचा हेवी डिझायनर ब्लाऊजही मिळतो. या ब्लाऊजला तुम्ही स्लीव्हजही अटॅच करून घेऊ शकता. या साडीमध्ये कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनही आकर्षक पाहायला मिळते. आठ कलर ऑप्शन्स या साडीमध्ये आहेत. या साडीची किंमत आठशे नव्वद रुपये आहे. सध्या अशा सॉफ्ट बनारसी टिश्यू सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ जरीचा असून या साडीवर युनिक हँड फ्लोरल प्रिंट पाहायला मिळते. काठपदर साडीचा हा युनिक ट्रेंडिंग पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार सहाशे पन्नास रुपये आहे. काठपदर साडीमध्ये नेहमीपेक्षा वेगळा पॅटर्न ट्राय करायचा असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला नाजूक फॅन्सी डिझाईनच्या एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही अशा मऊसूत डिझायनर क्रश साड्या ट्राय करू शकता. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत नऊशे रुपये आहे. व्हाईट साडीमध्ये तुम्ही अशा पिंक अँड व्हाईट कॉम्बिनेशनच्या साड्या ट्राय करू शकता. यामध्ये हा लहरिया व्हाईट साडीचा पॅटर्न लिनन साडीमध्ये अधिक सुंदर वाटतो, तर शिफॉन साडीमध्ये ब्रश पेंटचा हा पॅटर्न आकर्षक वाटतो. या साडीसोबत हँडवर्कचा कॉटनचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत सातशे आठशे रुपये आहे. सिम्पल, सोबर, कॅज्युअल वेअर अशा वारली प्रिंटच्या साड्याही तुम्ही कॉटनच्या ट्राय करू शकता. या साड्या मऊसूत असून सेक्विन जरी बॉर्डरमध्ये येतात. या साडीची किंमत सातशे पन्नास रुपये आहे. जर तुम्हाला प्रिंटेड साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही व्हाईट साडीचा हा trending Warli printed pattern try करू शकता. सध्या सॉफ्ट बबल क्रश साडीचा नवीन पॅटर्न मार्केटमध्ये आला आहे. लखनवी स्टाईल एम्ब्रॉयडरी बॉर्डर या साडीवर असून मल्टी कलर थ्रेड फ्लोरल बुट्टी संपूर्ण साडीवर आहे. या साडीचे सौंदर्य वाढवणारा कॉन्ट्रास्ट डोला सिल्कचा हँड एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये आहे. ही साडी नेसल्यानंतर तुम्ही चार चौघीत नक्कीच उठून दिसाल. सध्या मोस्ट डिमांडिंग असलेल्या हॉट सेलिंग साड्या म्हणजे फेंडी सॅटिन साड्या. यामध्ये हा नवा पेडिंग पॅटर्न पाहायला मिळतो. जर तुम्हाला प्लेन व्हाईट साडी नेसायला आवडत नसेल तर तुम्ही अशा ड्युअल कलर कॉम्बिनेशनच्या फेंडी मॉडर्न वेअर साड्या ट्राय करू शकता. या साड्या शायनी लुकमध्ये असून या साडीसोबत मल्टी कलर पर्ल बीड्स वर्कचा फुल्ली स्टिचड ब्लाऊज पीसही मिळतो. यंग, स्मार्ट, स्टायलिश आणि मॉडर्न लुक देणारी या साड्यांची किंमत दोन हजार रुपये आहे. जर तुम्हाला जरी वर्कच्या साडीमध्ये इन्व्हेस्ट करायची असेल तर तुम्ही अशा लिनन कॉटनच्या जरी वर्कच्या साड्या ट्राय करू शकता. लिनन फॅब्रिकमध्ये या साड्या असल्याने अगदी सॉफ्ट आहेत, कम्फर्टेबल आहेत आणि सुंदर कॉन्ट्रास्ट पल्लू वर्कमध्ये आहेत.
आणि या साडीची किंमत देखील कमी आहे. पाचशे रुपयांमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. सध्या अशा कुंदन वर्कच्या व्हाईट फ्लोरल प्रिंटेड साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. सॉफ्ट टेबी सिल्क फॅब्रिकमध्ये या साड्या येतात. या साडीसोबत सुंदर वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. व्हाईट साड्यांमध्ये कॉटनच्या अशा मल्टी थ्रेड वर्कच्या साडीचा पॅटर्नही अधिक सुंदर वाटतो. जर तुम्हाला सिंपल एलिगंट साडी हवी असेल तर अशा पॅटर्नची साडी तुम्ही ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार तीनशे रुपये आहे. शिबोरी प्रिंटच्या अशा साड्या नेसल्यानंतरही अधिक सुंदर वाटतात. ज्यांना प्लेन व्हाईट साड्या नेसायला आवडत नाहीत त्यांनी अशा ऑफ व्हाईट साड्या ट्राय करायला काहीच हरकत नाही. या साडीची किंमत आठशे नव्वद रुपये आहे. श्रावण स्पेशल अशा व्हाईट साड्यांचे सुंदर सुंदर पॅटर्न सध्या मार्केटमध्ये आलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार अशा आकर्षक साड्यांची खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.